मंत्री होते आपले दादा भुसे, ते देखील बोललेत की नाशिकची जागा ही शिवसेनेलाच मिळेल.
असं आहे की जोपर्यंत ऑफिशियल डिक्लेरेशन होत नाही, अधिकृतरित्या जाहीर होत नाही, तोपर्यंत महायुतीच्या मध्ये असलेल्या प्रत्येक पक्षाला ही जागा मागण्याचा अधिकार आहे. हे एक आहे की ज्या वेळेला अधिकृतरित्या उमेदवाराचं नाव जाहीर होईल त्यावेळेला आम्ही सगळेच, मग शिंदे शिवसेना असेल, अजितदादा पवार NCP गट असेल किंवा भाजप असेल, आम्ही एकत्रित काम करणार आहोत.
नाशिकच्या जागा सुटायला एवढा वेळ का लागतोय, काय कारण आहे?
नाही, ठीक आहे ना. नाशिकची निवडणूक जी आहे ही महाराष्ट्रामध्ये शेवटच्या टप्प्यात आहे. फॉर्म भरायला सुद्धा 26च्या पुढे, 26 एप्रिलच्या पुढे सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळे इतर ठिकाणचं जे काय आहे तिथल्या वाटाघाटी ताबडतोब आटोपणं, कारण त्यांचे काही निवडणुका आता 2 दिवसात आहेत, 2-3 दिवसात काहींचे परत फॉर्म दुसऱ्या टप्प्यातले फॉर्म भरायचं काम सुरू आहे. तर तिथल्या ज्या काही गोष्टी असतात उमेदवारीच्या संदर्भातल्या, त्या वाटाघाटी पूर्ण करण्याकडे सध्या लक्ष आहे सगळं. हे महायुतीचं सुद्धा आणि महाविकास आघाडीच्या बाबतीत तेच आहे.